नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त एकदम जबरदस्त भाषण मराठीमध्ये. चला तर मग सुरू करूया. समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, धन्य ती क्रांतीज्योती सावित्री माऊली, धन्य ती क्रांतीज्योती सावित्री माऊली. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे उपस्थित असलेल्या माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल काही शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांततेने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्या काळात स्त्रियांना शिक्षणाची बंदी होती, पण सावित्रीबाईंनी आपले पती महात्मा ज्योतिराव फुले यांच्याकडून शिक्षण घेतले आणि त्या सुशिक्षित झाल्या. त्यांनी एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी पुणे येथील भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा सुरू केली. हे काम करताना त्यांना समाजाच्या प्रचंड विरोधाला सामोरे जावे लागले. लोक त्यांच्यावर दगड आणि शेण फेकायचे, पण त्या डगमगल्या नाहीत. त्यांनी स्त्री शिक्षणाचे आपले कार्य अत्यंत जिद्दीने सुरूच ठेवले. सावित्रीबाईंनी केवळ शिक्षणच नाही तर बालविवाह, सतीप्रथा यासारख्या सामाजिक अनिष्ट प्रथांविरुद्धही लढा दिला. प्लेगच्या साथीमध्ये रुग्णांची सेवा करतानाच दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी त्यांचे निधन झाले. आज आपण मुली ज्या ताठ मानाने शिक्षण घेत आहोत त्याचे संपूर्ण श्रेय सावित्रीबाई फुले यांनाच जाते. अशा या थोर क्रांतीज्योतीला माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.